CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
राजमाता जिजाऊंचे माहेर असलेल्या buldana जिल्ह्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले आहे. मलकापूर तालुक्यातील वरखेड येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी स्वराज्याचे किल्ले उभारून रांगोळ्या आणि चित्रकलेतून शिवरायांप्रती आदर व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वरखेड येथे मामाच्या गावाहून भाच्याला अभिवादन या संकल्पनेतून विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मुख्याध्यापिका प्राध्यापिका अलकनंदा परिहार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सिंहगड, रायगड, प्रतापगड यासारख्या किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करत किल्ले संवर्धनाचा संदेश दिला. रांगोळी आणि चित्रकला स्पर्धांमधून शिवचरित्र, स्वराज्याची संकल्पना आणि देशभक्तीपर विचार प्रभावीपणे साकारण्यात आले. वेस्ट टू बेस्ट उपक्रमातून टाकाऊ वस्तूंमधून आकर्षक कलाकृती साकारत विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक दृष्टीही मांडली. लेझिम पथकाच्या सादरीकरणासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. शिक्षक व शालेय व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने राबवण्यात आलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला चालना देणारा आणि इतिहासाची जाणीव दृढ करणारा ठरला आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.